नमस्कार, Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज मी पुण्यामध्ये हडपसर येथे आलेलो आहे आणि एक दोन भेटीचा कार्यक्रम आहे आणि उद्या रविवारी म्हाळुंगे शाखेमध्ये वधूवर परिचय मेळावा आहे. जास्तीत जास्त मुलामुलींनी प्रत्यक्ष येऊन भेटावे. उद्या दुपारी 12 ते 5 वाजेपर्यंत बालेवाडी स्टेडियमजवळ म्हाळुंगे येथे माध्यमिक विद्यालयासमोर आपली जी Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राची जी शाखा आहे, त्या शाखेमध्ये मराठा वधूवर परिचय मेळावा आहे. फक्त उच्च शिक्षित मुलामुलींनीच यावे आणि 96 कुळी मराठा पाटील, देशमुख मराठा पाटील यांच्यासाठीच हा मेळावा आहे. अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा.